क्रिकेटमध्ये कोणत्याही संघाचा अंतिम सामना असला तर कोणता संघ जिंकणार याकडे सर्व क्रिकेटप्रेमींचं लक्ष लागलेलं असतं. पण त्याच क्रिकेटमध्ये जर भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना असेल आणि तो अंतिम सामना असेल तर भारतासह संपूर्ण जगभरातील क्रिकेटप्रेमींचं लक्ष या सामन्याकडे लागलेलं असतं, कारण भारत आणि पाकिस्तान म्हणजे क्रिकेट युद्ध. आता आशिया कप 2025च्या अंतिम सामन्याच्या माध्यमातून भारत पाकिस्तानामधील हे क्रिकेट युद्ध पुन्हा पाहायला मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे हा सामना इतिहास रचणार आहे. तर जाणून घेऊयात भारत पाक यांच्यातील अंतिम सामना हा का ऐतिहासिक ठरणार आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतात My Mahanagar live. Asia cup 2025चा अंतिम सामना इतिहास रचणार आहे. या स्पर्धेच्या 41 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही संघ विजेतेपदासाठी आमने सामने येणार आहेत. रविवार 28 सप्टेंबर रोजी दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये होणाऱ्या या महामुकाबल्यासाठी दोन्ही संघ तयार आहेत. दोन्ही संघ T20 फॉर्मॅटमधील बलाढ्य संघ आहेत. अशा दोन्ही संघातील खेळाडूंच्या खेळीवर सर्व क्रिकेटप्रेमींचं लक्ष लागलं आहे. शिवाय सोशल मीडियावर प्रचंड उत्साह दिसून येत आहे. आशिया कपचा यंदा 17वा पर्व आहे. या पर्वात भारतीय संघाची खेळी उत्कृष्ट ठरली आहे. आता भारताचा सामना पाकिस्तानाशी होणार आहे. विशेष बाब म्हणजे आशिया कपमधील मागील दोन सामन्यात भारतानं पाकिस्तानचा पराभव केलाय. त्यामुळे अंतिम सामना असला तरी पाकिस्तानासाठी ही करो या मरोची परिस्थिती ठरणार आहे. अशात भारतासाठीही हा सामना महत्त्वाचा ठरणार आहे, कारण ऑपरेशन सिंदूरनंतर भारत पाकिस्तान यांच्यातील सामन्याला प्रचंड विरोध झाला होता. आजही देशभरातून या सामन्याला विरोध होत आहे. राजकारण्यांसह आजी माजी क्रिकेटपटूही भारत पाकिस्तान सामन्याला विरोध करताना पाहायला मिळत आहे. मात्र काही नियमांचा दाखला देत BCCIकडून हे सामने खेळवण्यात आले. अशात आता भारतीय संघाची जबाबदारी आणखी वाढली आहे. बांगलादेशला हरवून पाकिस्तानने अंतिम फेरीत स्थान मिळवलं, तर भारत आधीच पात्र ठरला होता. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर झालेल्या बांगलादेश आणि पाकिस्तान या सामन्यात बांगलादेशने पाकिस्तान विरुद्ध दमदार सुरुवात केली होती, परंतु अखेरीस त्यांचे फलंदाज पूर्णपणे अपयशी ठरले आणि पाकिस्तानने बांगलादेशला 11 धावांनी हरवून अंतिम फेरीमध्ये स्थान मिळवलं. आता पाकिस्तानला रविवारी भारताशी दोन हात करायचं. विशेष म्हणजे आशिया कपच्या इतिहासात भारत आणि पाकिस्तानचे संघ अंतिम सामन्यात कधीही आमनेसामने आले नव्हते. आता जाणून घेऊयात आशिया कपची सुरुवात नेमकी कधी झाली आणि भारत पाकिस्ताननं किती सामने जिंकलेत. आशिया कपचं पहिलं पर्व 1984मध्ये खेळवण्यात आलं होतं. UAEमध्ये खेळवलेल्या या पहिल्या पर्वात भारतानं श्रीलंकेला पराभूत करत आशिया कप जिंकला होता. तेव्हापासून भारताचं आशिया कपमधील पारडं तगडं राहिलंय. आतापर्यंत आशिया कपची 16 पर्व पार पडली. सध्या सुरू असलेलं पर्व हे 17वं पर्व आहे. पण आशिया कपच्या अंतिम फेरीत भारत आणि पाकिस्तानी क्रिकेट संघ एकमेकांसमोर येण्याची ही पहिलीच वेळ आहे. यापूर्वी कधीही असं घडलं नव्हतं. आशिया कपमध्ये भारतीय क्रिकेट संघाने सर्वाधिक वेळा आशिया कप जिंकला आहे. त्यानुसार 1984, 1988, 1990-91, 1995, 2010, 2016, 2018 आणि 2023मध्ये भारतीय संघाने एकूण 8 वेळा आशिया कप जिंकला आहे. यामध्ये वन डे स्वरूपात 7 वेळा आणि T20 स्वरूपात एकदा विजेतेपद जिंकलं आहे. तर पाकिस्तान क्रिकेट संघाने आशिया कपच्या इतिहासात फक्त दोनदाच ट्रॉफी जिंकली आहे. 2000च्या आशिया कपच्या अंतिम सामन्यात पाकिस्तानने श्रीलंकेला 29 धावांनी हरवून विजेतेपद पटकावलं. त्यानंतर मिसबाह उल हकच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानने 2012चा आशिया कप जिंकला होता. आता जाणून घेऊयात आशिया कपमध्ये कोणत्या संघानं किती वेळा जिंकला अंतिम सामना. 1984मध्ये भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यात अंतिम सामना झाला, ज्यामध्ये भारतानं आशिया कप जिंकला. त्यानंतर 1986मध्ये पाकिस्तान विरुद्ध श्रीलंका यांच्यात झालेल्या सामन्यात श्रीलंकेने विजेतेपद पटकावलं. 1988मध्ये पुन्हा एकदा भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यामध्ये अंतिम सामना झाला आणि भारतानं आशिया कप जिंकला. 1990मध्ये श्रीलंका विरुद्ध भारत पुन्हा अंतिम सामना झाला आणि भारतानं हा कप जिंकला. 1995मध्ये पुन्हा एकदा भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यात आशिया कप झाला आणि भारतानं विजेतेपद पटकावलं. 1997मध्ये श्रीलंका विरुद्ध भारत यांच्यामध्ये सामना झाला, मात्र श्रीलंकेनं हा सामना जिंकला. 2000 साली श्रीलंका विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये अंतिम सामना झाला, तर पाकिस्तानने हा आशिया कपचा अंतिम सामना जिंकला. 2004मध्ये भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यामध्ये आशिया कप झाला, त्यानंतर श्रीलंकेने हा सामना जिंकला. 2008मध्ये भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यामध्ये सामना झाला, त्यामध्ये श्रीलंकेनं अंतिम सामना जिंकला. 2010मध्ये पुन्हा एकदा भारत विरुद्ध श्रीलंका आशिया कपच्या अंतिम सामन्यामध्ये आमनेसामने आली, त्यावेळेला भारतानं हा सामना जिंकला. 2012मध्ये पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश यांच्यामध्ये आशिया कपचा अंतिम सामना झाला, त्यावेळी पाकिस्ताननं हा सामना जिंकला. 2014मध्ये पाकिस्तान विरुद्ध श्रीलंका यांच्यामध्ये झालेल्या सामन्यामध्ये श्रीलंकेनं आशिया कपचा अंतिम सामना जिंकला. त्यानंतर 2016मध्ये भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात झालेल्या सामन्यामध्ये भारतानं आशिया कप जिंकला. तर 2018मध्ये झालेल्या भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यातील अंतिम सामन्यात भारतानं आशिया कप जिंकला. यानंतर 2022मध्ये पुन्हा एकदा पाकिस्तान विरुद्ध श्रीलंका यांच्यामध्ये आशिया कपचा अंतिम सामना झाला, त्यावेळी श्रीलंकेनं हा सामना जिंकला. आणि 2023 साली भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यात झालेल्या अंतिम सामन्यामध्ये भारतानं आशिया कप जिंकला. असे एकूण 8 वेळा भारतानं आशिया कप जिंकलाय. तर आपण पाहिलं की भारतीय संघाचं या आशिया कपमध्ये पारडं नेहमीच जड राहिलं आहे. तर रविवारी होणाऱ्या भारत विरुद्ध पाकिस्तानमधील ऐतिहासिक सामन्यात भारत नवव्यांदा विजय मिळवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? भारत आणि पाकिस्तानच्या सामन्याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.